झटपट अशी अगदी पाच मिनिटात ही रेसिपी तयार होती, अशी मऊसूत एकदम लाडू तयार होतात. या लाडवाची रेसिपी आपण आज पाहणार आहोत. आपण भाजकी डाळ म्हणजेच फुटाण्याची डाळ घेतलेली आहे, ती आपण मिक्सरला टाकून फिरवून घेऊया. छान असे आपल्या डाळीचे पीठ तयार झालेले आहे. आता आपण एक बाऊल घेऊन त्याच्यात चाळण ठेवून हे डाळीचे पीठ आपण चाळून घेणार आहोत, जेणेकरून एखादी डाळ जर मिक्सरला फिरली नसेल तर ते आपल्या लाडवामध्ये येणार नाही, त्यासाठी आपण चाळून घेऊया. आता एक वाटी मी फुटाण्याच्या डाळीसाठी अर्धी वाटी पिठी साखर घेतलेली आहे, ती देखील आपण चाळून घेऊया, जेणेकरून त्यातल्या गुठळ्या मोडतील. आणि ज्या वाटीने मी पिठी साखर घेतलेली होती त्याच वाटीने मी अर्धी वाटी साजूक तूप घेत आहे. ते फोडणीच्या भांड्यात घेऊन एक दोन मिनटं मी गॅसवर कोमट करून घेणार आहे. जास्त कडकडीत गरम असं करणार नाही आहे. आणि आपले हे पिठी साखर आणि फुटाण्याच्या डाळीचं पीठ आणि त्यात वेलची पावडर टाकून घेतलेली हे सर्व एकजीव करून त्यानंतर आपण थोडे थोडे तूप टाकून, एकदम तूप टाकायचे नाही, आपले लाडू वळणार नाहीत, त्यासाठी थोडे थोडे तूप टाकून आपण हे छान असं तुपामध्ये हे पीठ एकजीव करून घेणार आहोत. आपले हे तूप प्रत्येक दाण्याला व्यवस्थित असे लागले गेले पाहिजे. पुन्हा एकदा मी थोडं तूप टाकून घेते आणि पिठामध्ये हे चांगले मिक्स करून घेते. आपले पाव वाटी तूप तसेच शिल्लक राहिलेले आहे. आता एवढ्या तुपात आपले लाडू वळले जातील. पिठाला व्यवस्थित असे आपले तूप लागलेले आहे. आता आपण लाडू वळवायला घेऊया. सहज आपले लाडू वळले जातात. आपला लाडू तयार झाला की आपण त्याच्यावर एक मनुका चिटकून घेऊया. अशा पद्धतीने आपले फुटाण्याच्या डाळ डाळीचे लाडू तयार होतात. मी अजून एक लाडू तुम्हाला वळून दाखवते.
एकाच हाताने आपले लाडू सहज वळले जातात. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने आपले फुटाण्याच्या डाळीचे लाडू तयार झालेले आहेत.